श्रोते हो, कल्पनांना मूर्तरूप देणारी, आव्हानं पेलणारी, अडचणींवर मात करून जगाला जोडणारी, तसंच विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा आधारस्तंभ म्हणजे अभियांत्रिकी इंजिनिअरिंग शाखा. तर श्रोते हो, आज आपण अशाच इलेक्ट्रॉनिक्स आणि इन्स्ट्रुमेंटेशन या शाखेत शिक्षण घेतलेल्या एका मैत्रिणीला भेटणार आहोत, जिने महिला उद्योजिका म्हणून नवीन कल्पना, नवीन दृष्टिकोन घेऊन कठोर परिश्रमाच्या बळावर आपल्या व्यवसायात विविधता आणली आणि हा व्यवसाय एका उंचीवर नेऊन ठेवला. नमस्कार तनया खरे कुलकर्णी, तुझं आमच्या कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
श्रोते हो, तनयाने बिट्स पिलानी इथून बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग ही पदवी संपादन केली आहे. पदवी मिळवल्यानंतर नामांकित कंपन्यांमध्ये काम करून तिथला अनुभव गाठीशी घेऊन व्यवसायात पदार्पण केलं. चला तर जाणून घेऊया उद्योजिका म्हणून तिचा सुरू असलेला हा प्रवास. तनया, आजच्या युगात इंजिनियर्स हे एखाद्या शिल्पकारासारखे आहेत, जे माणसाचं आयुष्य सोपं, सुरक्षित करणाऱ्या यंत्रनिर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. या क्षेत्रातलं महिलांचं योगदानही तितकंच महत्त्वाचं आहे. तर याविषयी तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
खरं आहे, गेल्या शंभर दीडशे वर्षात औद्योगिक क्रांती झाली, त्याच्यानंतर इंजिनियर्स हे नवीन एक क्षेत्र निर्माण झालं इंजिनिअरिंगचं आणि वर्षानुवर्ष तो एक मेल डॉमिनेटेड एरिया राहिला आहे. पण गेल्या खूप वर्षांमध्ये हे आपल्याला दिसून येतं की महिलांचा सहभाग वाढत चालला आहे आणि आशा करूया की आता तो एवढा वाढेल की आपल्याला काही त्याच्यात वेगळेपण दिसणार नाही महिला आणि पुरुष असं.
इंजिनियर म्हणून तू काम करत असताना कोणत्या महिलांना तू आदर्श मानतेस?
आम्ही लहान असताना शाळेमध्ये सुधा मूर्ती यांची खूप पुस्तकं वाचली आहेत. तेव्हा एक कुठेतरी जाणवलं होतं की त्यांनी वन ऑफ the first त्या अशा इंजिनिअरिंग फील्डमध्ये मोठं काम केलेलं आहे. त्यांनी कसं त्यांनी टेल्कोमधल्या त्या पहिल्या महिला इंजिनियर होत्या, अशा ज्या गोष्टी वाचलेल्या आहेत त्यावरून नक्कीच एक प्रेरणा मिळाली आहे.
हं.
आणि माझे आई वडीलसुद्धा इंजिनियर आहेत आणि तेव्हा तिच्या कॉलेजच्या जे त्यांनी गोष्टी सांगायची की खूप कमी महिला तेव्हा इंजिनिअरिंगकडे वळायच्या. म्हणजे एक्झाम्पल द्यायचं तर फक्त सहा मुली होत्या त्यांच्या अख्ख्या कॉलेजमध्ये त्यांच्या बॅचला. ह्या सगळ्या गोष्टींचा थोडा परिणाम नक्कीच झाला आहे.
हं, हं.
आत्ताही आपण आजूबाजूला बघतो की इस्रोच्या सायंटिस्ट टीममध्ये महिला आहेत किंवा चिनाब ब्रिजमध्ये जे मोठं एका महिलेने योगदान दिलेलं आहे. सो या आजूबाजूला जेव्हा बघतो तेव्हा नक्कीच त्यांच्याकडनं खूप प्रेरणा मिळते.
इंजिनिअरिंगच्या अनेक शाखा आहेत, पण हीच शाखा निवडावी हे का ठरवलंस तू? म्हणजे असं काय खास वैशिष्ट्य आहे की तू या शाखेकडे वळलीस?
इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन ही माझी शाखा आहे. खरं सांगायचं तर बारावीनंतर बहुतेक कन्फ्युजन असतं की कारण खूप ब्रांचेस आहेत आता, computer science, electrical, instrumentation, E N T C, mechanical, civil वगैरे.
हं. हं.
कुठेतरी माझ्या मनात होतं की जे व्यवसायाच्या सगळ्यात जवळ जाणारी शाखा असेल त्याच्यात शिक्षण घेतलं तर पुढे जाऊन आपल्याला तो चॉईस राहील, जास्ती सोपं जाईल व्यवसाय करायला.
हं.
हा एक कुठेतरी विचार होता त्याच्यामागे हे करायचा. आणि या शाखेबद्दल थोडं जास्ती सांगायचं झालं तर इन्स्ट्रुमेंटेशन ही थोडी एक अप्लाइड शाखा आहे.
हं.
अप्लाइड म्हणजे थेरॉटिकलपेक्षा इंडस्ट्रीमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं. उदाहरण द्यायचं झालं तर आपण एखादा ए सी असतो तर हे मॉनिटरिंग आणि कंट्रोल या दोन गोष्टींवर आधारित ही शाखा आहे.
हं. हं.
म्हणजे ए सीचं आपण उदाहरण घेतलं तर तिथे आपण ठरवलं की पंचवीस डिग्री आपल्याला सेट करायचं आहे टेम्परेचर, तर आपण ती कमांड देतो पंचवीस डिग्री.
हं.
मग एक आतमध्ये सेन्सर असतात जे मॉनिटर करत असतात करंट टेम्परेचर किती आहे.
हं.
जर ते सत्तावीस गेलं तर ते पुढे कमांड देतात की टेम्परेचर कमी करण्यासाठी पुढचे ते कंप्रेसर, फॅन, कंट्रोलला ते कमांड देतात. सो हे कंट्रोल आणि मॉनिटरिंग हीच फिलॉसॉफी सगळ्या यंत्रांमध्ये वापरली जाते. मोठ्या स्टील प्लांट असो की सगळ्या ठिकाणी ह्या टाईपचं फिलॉसॉफी असते. सो अशी म्हणता येईल या ब्रॉडवे या शाखेला इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन.
पण ह्या शाखेमध्ये कायम बदल वेगवेगळे होतच असतात, मग तसं तुला अपडेट पण राहावंच लागत असेल ना?
तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी थोडी बदलत जाते आणि या बाबतीत आम्हाला आमच्या क्लायंट्स आणि व्हेंडर्स यांच्याकडनं खूप शिकायला मिळतं. एक्झाम्पल द्यायचं तर कधीतरी एखाद्या क्लायंटची रिक्वायरमेंट येते की आम्हाला हे मटेरियल नको आहे, वेगळं मटेरियल हवं आहे.
हं, हं.
तर मग आम्ही त्याच्या खोलात शिरतो की अच्छा मग हे कुठे मिळतं, याचे कोणी व्हेंडर आहेत का, किंवा याच्यात काय टेक्नॉलॉजी जास्ती आहे.
हं, हं. हं.
सो असं ह्यातनं तुम्ही म्हणालात तसं नवनवीन शिकायला लागतं. काही वेगळ्या व्हेंडर्सकडनं येतं, काही नवीन मार्केटमध्ये आले आहेत, समजा सेन्सर असो किंवा कुठल्याही प्रकारचे काही नवीन इन्स्ट्रुमेंट्स असो, सो त्यांच्याकडनं ती माहिती मिळत जाते आणि मग अजून त्याचा अभ्यास केला की ते वापरात आणायला सोपं जातं.
हं, हं. हं. तनया, सुरुवातीला शिक्षण आणि त्यानंतर नोकरीच्या निमित्ताने तू बाहेरगावी होतीस. आपण जेव्हा घराबाहेर असतो त्यावेळेला आपल्या व्यक्तिमत्वामध्ये खूप सारे बदल होत असतात, तर त्याबद्दल काय सांगशील?
नक्कीच मी म्हणेन बदल तर खूप होतात, कारण आपण जेव्हा घरी राहत असतो तेव्हा एक शेल्टर्ड आयुष्य असतं आपलं, जिथे आपल्याला कुठल्याही प्रॅक्टिकल गोष्टींना तोंड द्यायला लागत नाही.
हं.
आणि हेच जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा आपल्याला एक वेगळा इंडिपेंडन्स मिळतो.
हं.
तसंच त्याबरोबर आपल्याला छोटे छोटे काही प्रॉब्लेम आले तर ते निर्णय घेण्याची क्षमता, आत्मविश्वास येतो त्याच्यातनं. एक्झाम्पल द्यायचं तर आता मी राहायचे हैदराबादला, तेव्हा माझी एकदा गाडी बंद पडली होती.
हं.
तर आता कसं असतं त्यावेळी तुम्हालाच ते डिसिजन घ्यायचे असतात, कोणाला बोलवायचं, काय करायचं, घेऊन जायचं.
हं.
किंवा एकदा माझी ट्रेन चुकली होती, यायचं होतं आणि मला अर्जंटली, मग आपल्याला काहीतरी पर्यायी व्यवस्था करायला लागते.
हं.
आणि तुम्ही जेव्हा पूर्णतः एकटे असता तेव्हा तुम्हाला त्यातनं एक प्रतिकूल परिस्थिती आली तरी पेशंटली कसं त्याला सामोरं जायचं, आणि जेव्हा तुम्हाला माहिती असतं की तुम्ही एकटे आहात तेव्हा तुम्ही एका वेगळ्या प्रकारे निर्णय घेता, आणि जेव्हा तुमच्याकडे एक बॅकअप असतो तेव्हा तुम्ही एक वेगळ्या प्रकारे तुम्ही सांगाल बाबांना फोन करून, बाबा माझी गाडी बंद पडली आहे, घ्यायला या.
हं. रिलॅक्स असतो.
सो असं छोटी उदाहरणं द्यायची तर त्यातनं नक्कीच शिकायला मिळतं. सो कोणालाही संधी मिळाली तर जरूर एखाद्याने लांब राहावं असं मी सजेस्ट करेन.
शिक्षण झाल्यानंतर तू एका नामांकित कंपनीत काम केलंस, तर तो तिथला अनुभव तुझा कसा होता? काय वेगळं शिकायला मिळालं तिथे?
शिक्षणानंतर मला म्हणजे सुदैवाने सिमिलर फील्डमध्ये एका जॉब मिळाला. ती एक जॅपनीज कंपनी आहे आणि ऑटोमेशन आणि इलेक्ट्रिकलमध्ये ती कंपनी आहे.
हं.
तर मला तिथे एक वर्ष मी प्रोजेक्ट एक्झिक्युशनमध्ये काम केलं सोलार प्लांट्सच्या ऑटोमेशनबद्दल.
हं.
तर त्यात मला खूप टेक्निकल तर शिकायला मिळालंच, कारण कसं सोलार प्लांट कसा असतो की तिथे सोलार मॉड्यूल्स असतात, इन्व्हर्टर असतात आणि त्याचं मॉनिटरिंग करण्याचे ते प्रोजेक्ट्स होते.
हं.
त्याच्यातून चांगलं शिकायला मिळालं. नंतर काही स्टील प्लांटच्या ऑटोमेशन रिलेटेड प्रोजेक्ट्सवर काम करायला मिळालं मला.
हं, हं.
त्यानिमित्ताने साईटवर जाण्याची संधी मिळाली आणि त्यातनं पण खूप शिकायला मिळालं. कारण जेव्हा आपण त्याचं फायनल जेव्हा बघतो कसं ते प्लांटमध्ये उपयोगाला येतं, तुम्ही ऑफिसमध्ये बसून जे काम करता त्याचा प्लांटमध्ये कसा उपयोग होतो हे जेव्हा तुम्ही बघता त्यातनं एक ब्रॉडर व्ह्यू तुम्हाला चांगला मिळतो आणि काय तिथे प्रॅक्टिकल प्रश्न येतात ते पण समजायला मदत होते.
हं, हं. हं, हं. हं. नोकरी करत असताना एक तरुणी म्हणून कोणते असे अनुभव आले तुला किंवा कोणती आव्हानं तू फेस केलीस?
आव्हानापेक्षा मी एक म्हणेन काही मर्यादा नक्कीच येतात जेव्हा तुम्ही एक महिला इंजिनियर म्हणून काम करत असता.
हं, हं.
उदाहरण द्यायचं तर साईटवर जेव्हा जायचं असतं तेव्हा तिथे नक्कीच लिमिटेशन येतं. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण देईन तर सोलार प्लांट्सच्या याच्यावर मी वर्षभर काम केलं होतं एक काही प्रोजेक्ट्सवर, पण त्याच्या ज्या साईट्स होत्या त्या राजस्थानमधल्या रिमोट लोकेशन्समध्ये होत्या आणि मला तिथे नाही जाता आलं कारण तिथे इतक्या बेसिक सुविधांचीच अभाव होता.
हं, हं. हं. हं.
आणि मी हे बोलून दाखवलं होतं आमच्या मॅनेजमेंटला की कसं मला जाता येईल का, तर त्यांनी मला उत्तर म्हणून एका जवळच्याच साईटवर पाठवलं.
हं, हं.
हैदराबादला मी तेव्हा राहायचे, एक जस्ट तू बघून ये, तुला इंटरेस्ट आहे ना. तर तिथे गेल्यावर मला लक्षात आलं की किती ती अशी ओसाड वैराण साईट असते आणि तिथे अगदी बेसिक तुमच्या वॉशरूमपासून कुठल्याही सुविधा नसतात, पिण्याचं पाणी नाही. म्हणजे अशा काही साईट्स इतक्या अशा असतात की तिथे कंपनी पण तुम्हाला पाठवू शकत नाही. सेफ्टीचा कधी प्रश्न असतो. अजूनही त्यामुळे तुम्ही बघाल तर साईट्सवर खूप कमी प्रमाणात महिला दिसतील, पण हे प्रमाण निश्चितच वाढत आहे.
महिला दिसतील.
मी आता जेव्हा स्टील प्लांटच्या साईटवर गेले होते जिंदालच्या, तेव्हा मला तिथे महिला दिसल्या.
हं.
आहे, प्रमाण नक्कीच आहे आणि तिथे सगळ्या सोयी त्यांनी करून दिलेल्या होत्या.
हं.
सो दिवसेंदिवस हे प्रमाण वाढतंय, पण अजूनही म्हणेन की काही त्याला मर्यादा नक्कीच आहेत. पण त्याच्याशिवाय मला असे कुठले अनुभव तरी आले नाहीत की फक्त महिला आहे म्हणून काही मला चुकीचं काही सांगण्यात आलंय किंवा काही प्रगतीत आड येतोय.
हं, हं.
इव्हन व्यवसायात पण मी म्हणेन की जर तुमचं काम चांगलं असेल आणि तुम्ही जर सगळं ते व्यवस्थित समजावू शकत असाल तर आपल्याकडे ॲटलिस्ट मेट्रो सिटीजमध्ये तेवढा प्रोफेशनलिझम आला आहे की वेगळं वागणूक न देण्याचा.
हं. आलाय.
तसंच बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये पण हल्ली अवेअरनेस वाढलेला आहे, ते डायव्हर्सिटीला जास्ती प्रोत्साहन देतात. तसंच तुमचं जे कल्चर आहे किंवा ॲटमॉस्फिअर आहे कंपनीचं ते स्त्रियांना कसं अजून पोषक होईल ते नक्कीच त्याकडे प्रयत्न चालू आहेत असं माझं मत आहे.
हं. तू काही काळ नोकरी केलीस आणि त्यानंतर व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केलंस. हे तू आधीपासूनच ठरवलं होतंस की पहिले नोकरी करूया, तो अनुभव गाठीशी घेऊया आणि मग व्यवसाय करूया, तर त्याबद्दल सांग ना.
हो, म्हणजे नक्की अजून माझं हंड्रेड पर्सेंट ॲज सच मी काही ठरवलं नव्हतं, पण माझं हे नक्की होतं की आधी नोकरी करायची, ग्रॅज्युएशननंतर कुठल्याही फील्डमध्ये एक काही वर्ष जॉब करायचा आणि व्यवसाय हा एक चॉईस म्हणून करायचा.
हं,
काही वेळा कसं होतं की दुसरा चॉईस नाही आहे म्हणून व्यवसाय केला असं कुठेतरी होता कामा नये.
हं, हं.
सो आधी नोकरी करून त्याच्यात काय पुढे करू शकतो किंवा त्याच्यातले अनुभव गाठीला घेऊन नंतर मग खरंच वाटत असेल की हा व्यवसाय करावा, तर मग असं माझ्या वडिलांचंही मत होतं की आधी बाहेर अनुभव घ्यावा.
हं.
आणि त्यामुळे मला जेव्हा खरंच वाटलं की नाही मला करायची इच्छा आहे, तेव्हा मग मी तो निर्णय घेतला.
आपण एकदा नोकरी करत असलो की एक स्थिरस्थावर नोकरी, पगार हे सगळं व्यवस्थित सुरू असतं. व्यवसाय म्हटलं की थोडं टेन्शन असतं की कसं होईल वगैरे. तर हे व्यवसायाचं बाळकडू तुला कुठून मिळालं?
माझ्या आई-वडिलांनी हा एक टान्सवा म्हणून आमचा जो बिझनेस आहे कंट्रोल पॅनल्स ऑटोमेशनचा, तो चालू केला तीस वर्षापूर्वी.
हं.
आणि त्यामुळे मी लहानपणापासूनच बघत आलेले आहे त्यांना ह्या व्यवसायामध्ये पुढे जाताना किंवा काही अडचणींना तोंड देताना. आणि त्याच्यातूनच मला नक्की इंटरेस्ट नक्कीच निर्माण झाला.
हं.
जायचं की नाही ते काही लहानपणी ठरत नाही, पण ते जे चर्चा करायचे आणि ते कायमच आमच्याशी चर्चा करायचे की आत्ता काय चालू आहे, नवीन काय करतो. पण त्यांनी कधी असं टेन्शन्स किंवा असं कधी घरापर्यंत येऊ दिलं नाही.
हं, हं.
त्यामुळे हे नक्कीच होतं की त्याच्याबद्दल एक पॉझिटिव्ह अप्रोच राहिला की बिझनेस ही एक चांगली गोष्ट आहे असं कायम व वाटायचं लहानपणापासून. त्यामुळे हे करायला हरकत तर नाही, म्हणजे असं होतं की जरी काही ठरलं नव्हतं तरी हे this is not something bad, this is very good आणि आपण हे नक्कीच प्रयत्न करू शकतो असं वाटायचं.
बाबांच्या व्यवसायात तू पदार्पण केलंस, पण त्यावेळेला तू पार्टनर म्हणून काम करायला लागलीस की तुला बाबांनी सुरुवातीपासून सगळं करायला लावलं?
मी एक जेव्हा इथे चालू केलं नऊ वर्षापूर्वी, तेव्हा मी एक प्रोजेक्ट इंजिनियर म्हणूनच इथे चालू केलं काम.
हं.
म्हणजे आमचे जे इंजिनिअरिंग असतात, इंजिनियर्स आहेत आमच्या इथे, ते जे काम करतात अगदी तसंच काम मी करायचे, त्यांच्याबरोबरच बसायचे.
हं.
कारण पार्टनर तर नक्कीच नाही.
हं.
कारण कसं असतं की कुठल्याही कंपनीत जेव्हा तुम्ही जाता तिथलं काम, कामाची पद्धत हे सगळं वेगळं असतं आणि तुम्ही जे शिकलायत ते सगळं काही तिथे वापरात येतच असं नाही.
हं.
त्यामुळे तिथे काय काम चालतं, कसं चालतं हे जोपर्यंत तुम्ही आत नसता तोपर्यंत बाहेरून समजत नाही. तुम्ही एक दोन वर्ष पूर्णपणे काम कसं चालतं तिथलं हे समजून घेण्यात घालवला, त्यांच्याकडनं शिकले की आपण नक्की कसा एक्झिक्यूट करतो, आत्ता काय करतो, आणि मग थोडं थोडं नोट करून ठेवायचे की इथे कुठे आपल्याला थोडी सुधारणा करता येईल, याच्यात काय बेटर करता येईल. पण सुरुवातीला दोन वर्ष मी काहीही सुधारणा किंवा फक्त इनपुट घेत होते, समजून घेत होते कसं चालतं.
कारण काय असतं की ह्या प्रकारच्या उद्योगांमध्ये नुसत्या सूचना करून चालत नाही, हे असं करायला पाहिजे.
हं.
ते कसं करते, मग एक्झाम्पल द्यायचं तर आता इन्व्हॉइसिंगची मेथड बदलावी असं मला वाटत होतं. तर मग मी हळूहळू ती बदलायची म्हणजे काय, तर त्याचा नवीन फॉर्मॅट करायचा आहे. मग त्या फॉर्मॅटमध्ये काय इश्यू येत आहेत, ते इन्व्हॉइसिंग फिजिकली कोण करणार, मग ते करताना काय काय इश्यू येत आहेत, मग ते परत रिव्हिजन करायचे आणि ते कंटिन्युअसली ती पद्धत वापरली जाते का, अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्हाला लक्ष घालून ते पूर्णत्वास न्यायला लागतं. हे खूप शिकायला मिळालं त्या वर्षांमध्ये, की त्यामुळे हळूहळू मग मी एक एक अजून जास्ती लक्ष घालायला लागले. आणि असं करता करता आता पूर्ण म्हणजे कसा बिझनेस चालतो हे कळायला लागल्यावर मग क्लायंटशी बोलणं किंवा त्यांच्याकडनं ऑर्डर्स घेणं, एक्झिक्युशनमध्ये लक्ष घालणं, आता मग वाढत नाही आम्हीच स्कोप.
बरं. हा वडिलोपार्जित जरी व्यवसाय असला तरी एक मुलगी म्हणून त्यांच्यासोबत काम करत असताना कामाचं प्रेशर, दबाव हा जाणवतो का कधी?
त्या बाबतीत आमचं चांगलं ट्युनिंग आहे, कारण बाबांनी पण मला नेहमीच प्रोत्साहन दिलं, थोडा सुरुवातीला मोकळीक दिली काही करून बघण्याची.
हं, हं.
आणि आत्ताही ते असं असतं की एक स्वातंत्र्य असतं, काही चुका करण्याचं स्वातंत्र्य जे म्हणतो आपण, काही गोष्टी तुम्ही चुकांनीच शिकता.
तुमच्या कंपनीत कंट्रोल पॅनल बनवले जातात, तर नेमकं कंट्रोल पॅनल म्हणजे काय ते सोप्या भाषेत आम्हाला सांगशील का?
येस, कंट्रोल पॅनल्स म्हणजे एखाद्या यंत्राचा तुम्ही मेंदू असं म्हणू शकता.
हं.
फॉर एक्झाम्पल आपण समजा क्रेन घेतली, आता क्रेन वर खाली होते, सामान हे करते, तर जिथून तिला कमांड्स दिल्या जातात, जिथे त्याचा मेन तुम्ही त्याला अप डाऊन कमांड देता किंवा काही त्यातलं इनपुट तुम्हाला दिसतं की कुठे जातं आहे, त्याला आपण कंट्रोल पॅनल असं सोप्या भाषेत म्हणू शकतो.
हं. हं, हं.
आणि त्याचे वेगवेगळे प्रकार असतात. तर आमचा जो व्यवसाय आहे तो मेनली कस्टमाइज्ड कंट्रोल पॅनल्समध्ये, म्हणजे आम्ही जी नॉन स्टँडर्ड असतात, जिथे इंजिनिअरिंग थोडं लागतं, अशा ह्याच्यात आम्ही जास्ती काम करतो.
हं. हं, हं. आणि याचा उपयोग कशासाठी केला जातो या पॅनलचा?
सो ही सगळी पॅनल्स आहेत ती कुठल्याही फील्डमध्ये लागतात, म्हणजे ऑइल अँड गॅस असो, केमिकल्स, फर्टिलायझर, फार्मास्युटिकल, कुठल्याही तुम्ही प्लांट्स असतात जिथे जिथे इलेक्ट्रिकल लाईन्स असतात किंवा त्याचे काही मशीन्स असतात, तर सगळीकडे कंट्रोल पॅनल्स तिथे वापरले जातात.
हं, हं.
आणि आम्ही आमचं काही ठराविक डायव्हर्सिफाय आम्ही केलेलं आहे वेगवेगळ्या टाईपच्या कंट्रोल पॅनल्समध्ये.
हं.
म्हणजे आम्ही आता हॅझार्डस एरिया म्हणजे एस्पेशली ऑइल अँड गॅस प्लांट्समध्ये जिथे एक्सप्लोजिव्ह ॲटमॉस्फिअर असतं, स्फोटक आजूबाजूला वायू असतात, तिकडे तुम्ही तुमची नॉर्मल पॅनल्स ठेवू शकत नाही, नॉर्मल कंट्रोल पॅनल्स.
हं. हं.
तर तिथे काही वेगळ्या प्रकारची प्रोटेक्शन द्यायला लागतात, मग त्याची सर्टिफिकेशन्स असतात.
बरं.
तर अशा ठिकाणी द्यायची पॅनल्स मग आम्ही मॅन्युफॅक्चर करतो, किंवा काही कंट्रोल डेस्क किंवा मिमिक पॅनल्स, अशी काही आमच्या वेगवेगळ्या यांची नावं आहेत.
हं. हे जे कंट्रोल पॅनल बनवणं असो, बाबांचा व्यवसाय असो, आधी जी नोकरी केलीस त्या ठिकाणीचा अनुभव हा व्यवसाय करताना उपयोगी पडतो का?
नक्कीच मी म्हणेन की पडतो. काही त्यातले भाग होते की साईट व्हिजिट्सचा एक खूप उपयोग होतो, की आपण जे काम करतोय ते कसं दिसतं किंवा काय साईटवर कशा प्रकारे ते इन्स्टॉलेशन होतं, जी कंट्रोल पॅनल्स आहेत त्याचा एक थोडासा अनुभव होता.
हं.
त्यानंतर कॉर्पोरेटमध्ये कसं कम्युनिकेशन केलं जातं, मेल कम्युनिकेशन्स कशी असतात, हायरार्की कशी असते मोठ्या कंपन्यांमध्ये आणि क्लायंट्सशी बोलताना कसं, तुमच्या वेंडर्सशी बोलताना कसं, एक त्याची एक झलक नक्कीच मला बघायला मिळाली होती तिथे आणि त्याचाही उपयोग झाला.
तुम्ही मुंबईतल्या वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी काम केलेलं, तर त्याबद्दल उलगडून सांग ना.
आता चालूच आहे ते. रिसेंटली आम्ही मुंबई मेट्रो तीनच्या लाईनसाठी काही फायर अलार्म मिमिक पॅनल्स देतोय काही नऊ दहा स्टेशन्सना.
हं.
आपल्याकडे खूप चांगल्या प्रकारच्या फायर फायटिंग असेंब्लीज इन्स्टॉल केल्या आहेत मेट्रोजच्या स्टेशन्समध्ये.
हं. हं.
म्हणजे कुठेही समजा आग लागली असेल तर ती कुठे लागली एक्झॅक्टली हे ठिकठिकाणी दिसलं पाहिजे, कुठल्या झोनमध्ये फायर डिटेक्ट झाली आहे, तर त्यासाठीची ती पॅनल्स आहेत. म्हणजे फायर एक्झिटमध्ये लागतात किंवा कंट्रोल रूम्समध्ये लागतात. तर तसा आत्ता आमचा प्रोजेक्ट ऑनगोईंग आहे, ते आम्ही देतो आहे.
बरं.
किंवा पंपिंग स्टेशन असतात जिथे पंप्स असतात पावसाळ्यात पाणी साचू नये म्हणून, त्यासाठीची काही पॅनल्स आम्ही दिली आहेत.
हं. हं, हं.
आणि हे करताना एक नक्की आनंद असा होतो की मुंबईच्या पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांमध्ये आपला खारीचा का होईना वाटा आहे, हे एक चांगली जाणीव असते ही.
हं. मुंबईत आपला स्वतःचा व्यवसाय आहे, आणखी मुंबईतल्या वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी काम करणं हा एक वेगळा आनंद आहे.
नक्कीच यातनं एक वेगळा आनंद मिळतो.
आज तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे, तर तुमचं व्यावसायिक कुटुंबही तितकंच मोठं असेल, तर तुमचं टीमवर्क कसं आहे? किती जणांचा स्टाफ मिळून तुम्ही हे काम सांभाळता?
आमच्याकडे तीन प्रकारचे जनरली स्टाफ आहेत, म्हणजे सगळे मिळून आमची पस्तीसची टीम आहे.
हं. बरं.
तर त्याच्यात काही इंजिनिअरिंग आहेत, इंजिनियर्स, काही त्यानंतर टेक्निशियन्स आहेत आमच्याकडे, कारण मॅन्युफॅक्चरिंग असेंब्ली होते, सो टेक्निशियन्स आहेत. त्यानंतर सपोर्ट स्टाफ आहे, ॲडमिन, अकाउंट्स, फायनान्स. आणि आमच्याकडे हे थोडा एक भर दिला जातो की खेळीमेळीचं वातावरण असेल.
हं.
काही आम्ही उपक्रम करतो, दसऱ्याला आमच्याकडे गेम्स करतो आम्ही, किंवा कुठे टीम आउटिंग असो असं, कारण आपण दिवसातले आठ तास ऑफिसमध्ये घालवतो. सो एक चांगलं वातावरण, पोषक वातावरण जर असेल तर आपल्याला एक ओव्हरऑल पॉझिटिव्ह असायला खूप चांगलं वाटतं.
हं.
सो आमचा काय प्रयत्न असतो की टीमसोबत एक चांगलं हे कम्युनिकेशन असेल. आमच्याकडे आम्ही गेम्स घेतो बऱ्याचदा, त्याच्यात कसे टीम्सचे गेम असतात, तर ह्याच्यातनं म्हणजे टीम्सनी मिळून खेळायचे गेम्स असतात, तर ह्यातनं नक्कीच एक टीम बॉन्डिंग होतं.
हं, हं. हो.
तुमचे बिझनेसचं किंवा काम करतानाचे मतभेद बाजूला ठेवले जातात आणि ते ते सोडून एक वेगळं बॉन्डिंग होतं.
हं.
त्यामुळे त्या सगळ्या टीम्सना पण एक चांगलं हे होतं, कारण शेवटी काम करताना आपल्याला काय असतं की सगळे एकमेकांचं लागतंच.
बोलून चालून खेळीमेळीच्या वातावरणात.
खेळीमेळीने काम करणं मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये तरी तसंच असतं, म्हणजे एक जण कॉम्प्युटरवर बसून काम करतंय असं नाही होत या इंडस्ट्रीत.
हो.
सो एकमेकांचा जर सपोर्ट असेल तर ते काम फास्ट होतं आणि ओव्हरऑल कंपनीसाठी पण ते चांगलं असतं.
ग्रोथ चांगली. हो. तर या व्यवसाय म्हटलं की वेगवेगळ्या समस्या येत असतील, ताणतणाव सुद्धा तुला जाणवत असतील, तर त्याला तू कसं सामोरं जातेस?
हो, व्यवसाय म्हटलं की पहिलं म्हणजे अनप्रेडिक्टेबल असतं. म्हणजे आपल्याला काय बिझनेस येणार आहे, यावर्षी किती बिझनेस येणार आहे, हे असं तुम्ही कधीच सांगू शकत नाही.
हं. हं.
दोन महिन्यांनी काय असेल ते सुद्धा सांगू शकत नाही. तर तो एक थोडासा नक्कीच भाग असतो. त्याशिवाय कधी काही तुमचं मटेरियल रेडी झालं आहे पण क्लायंटकडनं पुढे डिले होत गेला, ते मटेरियल पिकअप होत नाही आहे, त्याचं असं असतं कधी.
हं, हं. हं.
किंवा कधी काही ऑर्डर्स आल्यात पण त्यात काही इश्यू झालेत, कधी काही रॉ मटेरियलचे इश्यू झालेत, तर ॲज अ मॅनेजमेंट पर्सन तुम्हालाच ते सॉल्व्ह करायला लागत असतात आणि क्लायंटला सर्व्हिस देणं हे तुम्हाला अल्टिमेट हे ठेवून पुढे करायला लागतं.
हं.
आणि कुठेतरी छोट्या कंपन्या जेव्हा असतात तेव्हा तुम्ही असं म्हणू शकत नाही की आम आम्ही करू शकत नाही.
हं, हं.
तुम्हाला ते कसंही करून पूर्ण करायचं असतं. सो तुम्हाला त्यातनं मार्ग काढायला लागतात.
म्हणजे तुम्हाला ही डेडलाईन असते.
नक्कीच डेडलाईन असतेच. आणि तसंच आता कोविड होता तेव्हा कोविडमध्ये पूर्ण वर्ष दोन वर्ष खूप वाईट गेली, सगळ्यांचीच गेली.
हं.
तर तेव्हाही काही म्हणजे ऑफकोर्स सगळ्यांचे पगार चालू होते कंपन्यात, कारण कंपनी तुम्ही ॲज अ कंपनी म्हणू शकत नाही. जेव्हा एम्प्लॉईज असतात तेव्हा त्यांचे पगार तर तुम्हाला करायला लागतात, पण ऑर्डर्स नसतील तर तुम्ही कोणाला सांगू शकत नाही की ऑर्डर्स नाही आहेत.
हं, हं. द्यावेच. ऑर्डर्स नाही आहेत म्हणून.
सो तो एक नक्कीच थोडा ताणाचा भाग असतो. पण ओव्हरऑल मी म्हणेन की जर तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे स्ट्रेसला मॅनेज करू शकलात तर ओव्हरऑल बिझनेस करणं ही खूप चांगली गोष्ट आहे असं मी म्हणेन.
हं. शिकता येतं याच्यातून.
शिकता येतं खूप. येस.
तनया, व्यावसायिक म्हणून तुझी ओळख झाली आहेच, पण त्याच्यामुळे इंजिनिअरिंगच्या अनुभवाला आता जोड बाकीही गोष्टींची, म्हणजे मॅनेजमेंट क्षेत्रातलं ज्ञान असेल किंवा मार्केटिंग असेल, तर या बाबतीत तू स्वतःला कसं अपडेट ठेवतेस?
यातल्या काही गोष्टी अनुभवाने शिकायला मिळतात की एच आर असेल समजा तर एच आर पॉलिसी कशा तुम्ही हे का थोडा इंटरनेट थ्रू आपण बघतो काही हे, किंवा काही वेळा मार्केटिंग असेल तर काही केस स्टडीज वाचते की ज्याच्यातनं आपल्याशी रिलेट कसं होईल, केस स्टडीजमध्ये त्या कंपनीच्या त्यांनी ग्रोथच्या किंवा अशा आणि त्या आपल्याला कशा रिलेट होतील असा एक थोडाफार प्रयत्न असतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
किंवा फायनान्समध्ये बॅलन्स शीट किंवा टॅक्सेशन ह्यातलं पण माझा प्रयत्न असतो की माहिती कसली आपल्याला माहितीच नाही असं व्हायला नको, थोडं तरी माहिती पाहिजे आणि जेवढं जास्ती समजता येईल तेवढं चांगलं.
व्हायला नको. तनया, नोकरी म्हटलं की आठ तास ड्युटी केली की आपण घरी जातो. व्यवसाय म्हटलं की अधिक वेळ आपल्याला त्या व्यवसायाला द्यावा लागतो. तर व्यवसाय आणि घर ह्या दोन्हीची धुरा तू कशी सांभाळतेस?
व्यवसाय म्हटलं की तसे त्याचे फायदेही आहेत, तोटेही आहेत.
हं.
फायदा म्हटलं तर तुम्हाला तसं वेळेचं म्हणजे एक्झॅक्ट बंधन नसतं, तुमचं काम व्हायला पाहिजे, ते तुम्ही कुठून करता कसं करता. पण त्याचबरोबर ते काम जर झालं नसेल तर तुम्हाला तुम्ही सुट्टीवर असाल, फिरायला जरी गेला असाल तरी तुम्हाला ते इश्यूज सॉल्व्ह करायला लागतात.
हं.
किंवा तुम्ही तुमच्यानंतर कोणीही नसतं की तुम्ही कोणाला सांगू शकत नाही की यांना हे बघतील म्हणून. तर ती नक्कीच एक जबाबदारी असते आणि त्या बाबतीत मी खूप लकी असं म्हणेन, कारण मला सासू सासरे, नवरा, हे सगळे आई वडील सगळ्यांचा खूप चांगला सपोर्ट आहे. त्याच्यामुळे घराच्या इथे खूप सपोर्ट मिळतो घरून.
व्यवसाय करत असताना बऱ्याचदा आपल्या आवडीनिवडी, छंद हे बाजूला राहतात, तर त्यातूनही वेळ काढून तू ह्या सगळ्या गोष्टी करतेस?
नक्कीच, म्हणजे जे गोष्टी आवडतात आपल्याला त्या कराव्या असं एक माझं मत आहे. आणि या बाबतीत मी एक सगळ्यांना सांगू इच्छिते की एस्पेशली जेव्हा नोकरी करणाऱ्या महिला असतात तेव्हा मनात एक अशी गिल्ट असते की आपण मुलांना वेळ देऊ शकत नाही.
हं.
त्यामुळे जो वेळ आपल्याला मिळतो तो पूर्णपणे मुलांनाच द्यायला हवा असं एक कुठेतरी आपली समाजाची सगळ्यांचीच धारणा असते.
हं.
त्यामुळे स्वतःसाठी काही वेळ काढून केलं की एक त्याच्यात कमीपणा किंवा असं असतं, काही बाहेरून असतं, काही वेळा आपलंच असतं. तर मी म्हणेन की आपण नक्कीच आपल्यासाठी वेळ काढावा, आपल्याला ज्या गोष्टी आवडतात थोडा तरी काढून नक्की कराव्यात.
हं.
त्यात काही वाईट वाटून घेण्यासारखं नाही आहे की जेव्हा एखादी आई स्ट्रेस फ्री असेल, खुश असेल, तेव्हा ती जो वेळ देईल तो जास्ती क्वालिटी टाईम देऊ शकेल आपल्या मुलांना.
पण कुटुंबाचा सपोर्टही त्यामुळे इतका महत्त्वाचा असतो.
बरोबर, खरं आहे एकदम.
तर या घरातल्या जबाबदाऱ्या तू कशा पार पाडतेस? तिथे बऱ्याचदा काही कॉम्प्रोमाइज करायची वेळ येते का?
हो, म्हणजे असं होतंच काही वेळा की जेव्हा आपल्याला चॉईस करायला लागतो की हा वेळ आता मला काही अर्जंट काम आहे तर तिकडे द्यायला लागतोय आणि इथे थोडंसं कमी द्यायला लागतं, असं होतं नक्कीच.
हं, हं.
पण घरच्यांचा सपोर्ट असेल तर तुम्ही डेफिनेटली हे करू शकता. एक मी नक्की करते की ज्या गोष्टी आपल्याला आवडतात आणि काम सांभाळून समजा जमत असतील किंवा काही पटकन वेळ मिळाला आणि केल्या तर माझा प्रयत्न असतो की कुठे बाहेर नातेवाईकांना भेटणं असो किंवा काही आवडीची गोष्ट असो तर ती नक्की करून टाकावी, त्याचा जास्ती विचार करू नये असं मला वाटतं.
हं, हं. हं.
आणि स्ट्रेस फ्री आणि आनंदी असण्याकडे आपला कल असावा.
तनया, तंत्रज्ञान क्षेत्रात प्रगत देशांपैकी जपान हा देश आहे जो अनेकांना आकर्षित करत असतो. तूही जपानी भाषेचा अभ्यास केलाय, तर त्याविषयी ऐकायला आवडेल.
येस, जपानी भाषा मी शाळेत असताना एक विरंगुळा म्हणून शिकायला चालू केली, काहीतरी वेगळं शिकूया म्हणून.
हं.
तर त्याच्यात खूप इंटरेस्ट येत गेला. सो दोन तीन परीक्षा ज्या देता आल्या त्या मी दिल्या. आणि त्यात एक गमतीचा भाग म्हणजे मराठी व्याकरण आणि जपानी व्याकरण हे खूप सिमिलर आहे.
बरं.
त्यामुळे त्याच्यात काही पुस्तकंही लिहिले गेले आहेत मराठी आणि जॅपनीज व्याकरणावर. त्यामुळे शिकतानाही खूप छान वाटायचं एक वेगळं काहीतरी शिकण्याचं. आणि नंतर जपानला जाण्याचीही मला एकदा संधी आली होती एका ट्रेनिंग प्रोग्रामला.
हं.
सो तिथे जाऊनही एक वेगळा कल्चर बघण्यात चांगला वाटलं तेव्हा. त्यांचा जो हार्डवर्किंग नेचर आहे किंवा कसं त्यांची एक सामाजिक शिस्त आहे ती आपण शिकण्यासारखी आहे त्यांच्याकडून.
हं. तनया, तू मगाशी तुझ्या कुटुंबाचा तुला असलेला सपोर्ट याबद्दल आम्हाला सांगितलंस, पण आम्हाला तुझ्या जोडीदाराबद्दल ऐकायला आवडेल. त्याची साथ कशी लाभते तुला?
माझा नवरा जो आहे तो पण एक इंजिनियरच आहे. त्याने I I T मुंबईमधनं engineering M B Tech M Tech केलेलं आहे आणि नंतर वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीतनं एम बी ए केलेलं आहे.
हं.
आणि त्याने नक्कीच प्रोत्साहन दिलेलं आहे कायमच, की त्याला चांगलं वाटतं की एक बिझनेस, वडिलांचा बिझनेस मी पुढे चालवते, याचा त्याला नेहमीच खूप चांगलं वाटतं आणि त्याचा सपोर्ट आहे.
हं, हं.
आणि त्याने कायमच मला काही सजेशन्स देणं किंवा कुठे काही अजून काही करण्यासाठी प्रेरणा देणं ह्याचं नक्कीच असतं.
हो, म्हणजे आई-वडिलांचा सपोर्ट असणं, त्याचबरोबर जोडीदाराचा सपोर्ट असणं हे खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपण उंच भरारी घेऊ शकतो.
खरं आहे, नक्कीच जोडीदाराचं, त्याचे आई वडील सगळ्यांचाच खूप सपोर्ट आहे.
तुमचं संपूर्ण कुटुंब हे इंजिनिअरिंग क्षेत्रातलं आहे, तर आई-बाबांनी सांगितलं म्हणून या क्षेत्रात करिअर केलं की कसं? नवराही तुझा या क्षेत्रातला आहे.
सांगितलं म्हणण्यापेक्षा त्यांना आम्ही बघत आलो होतो. मी आणि माझी लहान बहीण, आम्ही दोघींनीही समहाव आमचा ओढा त्या फील्डकडे आधीपासून होता. आम्ही दोघींनीही मग त्यामुळे इंजिनिअरिंगच केलं. माझी बहिणीने पुढे तिने ठरवलं की तिला मॅनेजमेंट विषयात जास्ती रस आहे, म्हणून तिने I am कलकत्तामधनं एम बी ए केलं आणि आता ती बँगलोरमध्ये जॉब करते. त्यामुळे आम्ही खरं म्हणता येईल असं इंजिनियर्स, तिचाही नवरा आणि इंजिनियर आहे, त्यामुळे इंजिनियर्स फॅमिली असं म्हणता येईल आम्हाला.
बरं. या क्षेत्रात तू अनेक वर्ष हा व्यवसाय सांभाळतेस, तर तुझे फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
फ्युचरमध्ये नक्कीच मला एक्सपान्शन करायला आवडेल. आम्ही ऑलरेडी एक्सपोर्ट करतोच खूप देशांना, तर एक्सपोर्टमध्ये कसं काय अजून वाढवता येईल किंवा इवन देशामध्ये पण आपल्याकडे जास्ती पब्लिक सेक्टर कंपन्यांचं कसं जास्ती रजिस्ट्रेशन्स आणि त्यांचं कसं अजून व्यवसाय वाढवता येईल असा माझा प्रयत्न राहील.
तर या खूप मोठ्या प्रमाणात मुलं इंजिनिअरिंग क्षेत्राकडे वळतात, तर तेवढीच दर्जेदार इंजिनियर घडतात का गं?
बरोबर आहे तुमचा प्रश्न की सध्या काय झालं आहे की नंबर ऑफ कॉलेजेस खूप वाढलेली आहेत आणि त्यामुळे प्रत्येक शहरांमध्ये आता इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, पण तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे म्हणा किंवा काही वेळा तेवढा लॅब्सना ॲक्सेस नसतो असं पण असतं.
हं.
त्यामुळे जे इंजिनिअरिंग नंतर जॉब करताना काही वेळा ते स्किल्स लॅकिंग असतात, तर त्यासाठी थोडंसं आपल्या कॉलेजेसनी इंडस्ट्री आणि कॉलेज यांनी एकत्र येण्याची गरज आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल इंजिनिअरिंग करतानाच काही इंटर्नशिपसारख्या कॉलेजमध्ये असतानाच मुलांनी थोडं बाहेर काम करायला शिकलं पाहिजे की त्याच्याकडून त्यांना अनुभव मिळेल की इंडस्ट्रीमध्ये काय चालतं आणि मग थोडंसं ते शिकताना जास्ती समजून शिकलं जाईल. आणि मुलांनीसुद्धा शक्यतोवर जेवढ्या इंटर्नशिप करता येतील तेवढ्या कराव्यात आणि पालकांनीसुद्धा त्यांना एन्करेज करावं की सो जेव्हा सुट्टीचा असतो इंजिनिअरिंगच्या कॉलेजेसचा त्याचा वापर करून इंडस्ट्रीमध्ये काय काम चालतं, कसं चालतं थोडं बघण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून तुम्हाला तो जेव्हा तुम्ही इंजिनियर म्हणून बाहेर पडता तेव्हा तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल.
इंजिनिअरिंगची शाखा निवडताना कोणत्या गोष्टींचा विचार आत्ता पिढीने केला पाहिजे, प्रत्येक म्हणजे मुलाने?
हो, खरं आहे. सध्या खूप म्हणजे computer science, electrical, civil, mechanical खूप शाखा तर खूप आहेत. प्रत्येकाने थोडा आवडीनिवडीचाही विचार करावा की ड्रॉइंग आवडतं आहे का, की काय तुम्हाला कम्प्युटर सायन्समध्ये जास्ती रुची वाटते. थोडं सध्या असं झालं आहे की कम्प्युटर सायन्सला जॉब प्रॉस्पेक्ट जास्ती असल्यामुळे बहुतेक मुलांचा त्याच्याकडे कल असतो.
कल.
त्याला चुकीचंही असं नाही म्हणता येणार कारण जॉब ही प्रायोरिटी असतेच. पण थोडं काळाचा पण विचार केला पाहिजे की आता ए आय येतं आहे तर अजून चार वर्षांनी काय परिस्थिती असेल आपल्याला माहीत नसते.
हं.
त्यामुळे नुसतं सगळं एक करतायत म्हणून करण्यापेक्षा काही थोडा आपल्याला कुठे कल आहे आणि आधीच्या सिनियर्सना विचारून थोडा एक प्रत्येकाने घ्यायचा शेवटी तो डिसिजन आहे.
हं, हं. इंजिनिअरिंग केलं की मुलं एम बी ए करतात, म्हणजे आता हे खूप आपण सर्रासपणे पाहतो. तर तुला नाही का वाटलं त्यावेळेला की आपणही असं करावं?
नक्कीच वाटलं होतं. मी जेव्हा जॉब करत होते तेव्हा माझा एक विचार होता की तेव्हा व्यवसायात यायचं नक्की झालं नव्हतं, तेव्हा मीही तो विचार केला होता की एम बी ए करावं का आता.
हं, हं.
पण मी या व्यवसायात आले त्याच्यामुळे ते त्या व्यवसायाला एम बी एचा तसा काही डायरेक्ट उपयोग झाला नसता असं मला तेव्हा वाटलं, म्हणून मी नाही केलं. पण तुम्ही म्हणता ते खरं आहे की आजच्या ती काळाची तशी परिस्थिती झाली आहे की जॉब प्रॉस्पेक्ट जे आहेत किंवा पुढची प्रगती आहे त्यासाठी काही क्षेत्रांमध्ये नक्कीच एम बी एने फरक पडतो.
गरज. हं, हं.
पण प्रत्येकालाच त्याची गरज आहे असं वाटून घेण्याचं कारण नाही की त्या वेळेला ठरवावं की खरंच तेव्हा काही आपलं पुढचं प्रगतीला बाधा येते का आत्ता, तर नक्कीच करावं.
केलं पाहिजे.
पण जर काही चांगलं तुम्हाला इंजिनिअरिंगमध्येच आवडीचं काम मिळालेलं असेल तर फक्त करायचं म्हणून करायचं असंही मला वाटत नाही की यातून तशी आपल्याकडे नाही आहे परिस्थिती.
हं. हं, हं. तनया, उद्योग क्षेत्रामध्ये तुझी अशीच कायम प्रगती होत राहो यासाठी तुला खूप शुभेच्छा.
धन्यवाद.